मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार होतो. आज नव्या परवाचा नवा शिलेदार म्हणून आता ह्या वासराची ओळख झालेली आहे, जॅक. आत्ता सध्या भरपूर वासरू जाईल तिथं राहते फायनलला आणि गती वासराला एकदम क्वालिटी आहे. आदत आहे वासरू अजून. शेट, काय सांगचाला, वासरू गतीला आहे, कसं कसं त्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
नियोजन म्हणजे आपली ती रानात ती गाडी राहिली कोरेगावात. त्या दिवशी 2 दिवसापूर्वी रामसवाडीत पण राहिली गाडी. म्हणजे चांगल्या गाड्या मारून राहिली, टॉपचीच गाड्या होत्या त्या. ती पण जे सेमीत गाडी होती ती एकदम टॉपची होती, म्हणजे सलग 8 मैदान गुलाल केलेली गाडी होती. त्या गाडीत आपण ती आपली गाडी लागलेली त्या सेमीत, म्हणजे सगळ्यात टाच सेमी होता त्या रामसवाडी मैदानात आणि नामांकित मैदान आहे ते पण. तिथं आम्ही घेऊन गेलतो वासरू. त्या दिवशी ती गाडी आता आज आपण हायाशी इथं गाडी आणली आहे आजच्या अंकापूरच्या मैदानात. आणि गाडी फरकानं गटपा झाली. चांगली गाडी आज आपण गटात हे केली आहे.
शेट, वासरू ही एकदमच आता चमकला, म्हणजे सगळीकडे नाव झालंय वासराच. कसं काय हो?
जॅक पहिल्यापासून म्हणजे आमच्या म्हणजे दावणीचा जॉन्ट्या बैल आहे. तेव्हापासून आपण बैलगाडी क्षेत्रात आलो महत्वाचं म्हणजे त्या बैलामुळे आपली एक ओळख झाली पहिल्यांदा बैलगाडी क्षेत्रात. जे शेटनं घेतल्यापासून एक आपली ओळख निर्माण करून जे बैला मागं त्या बैलाच्या मागं आपण आता वासरं तयार केले.
आता हे वासरू आपण कुठून घेतलेलं?
हे बिदाल मधलं म्हणजे घरचंच वासरू आहे. अक्षय जगदाळे यांच्या म्हणजे अनेक बाया पडत राहते ना, त्यांच्या गायचं आहे, पण ती घरी तयार केलेलं वासरू आहे. म्हणजे असं काही विकत विकत म्हणजे घेतलेलं नाही, आपले घरचंच आहे बायांचं यांचं.
आता असलं हे वासरू तयार करायचं म्हणलं ना तर लय कष्ट असतात, कारण आता चांगल्या चांगल्या मैदानात त्या वासरानं चांगल्या चांगल्या गाड्यातनी ती राहिले किंवा एकदम लढत देते वासरून. असलं वासरू तयार करायचं म्हणल्यानंतर काय काय हो त्याला कष्ट घेतले तुम्ही? कारण एवढ्या कमी दिवसात जास्त नाव करायचं म्हणलं तर भरपूर आता लोक यात पैसेवाले आहेत किंवा असे मोठे मोठे करोडपती लोक आहेत, पण पैसा घालवतात पण वासरू तयार होत नाही किंवा बैल आपल्या दावणीला तयार होत नाही. आणि तुमच्या दावणीला लवकर असलं वासरू तयार झाले.
आपण काय एवढं मोठं ना बघा शिका 50 आणि 60 लाख रुपये वासरू घेऊन पळवण्यात त्याला काय अर्थ नाही, त्याला काय नाद म्हणत नाही ती. हे आपण घरचं असल्यासारखंच आहे. त्याचा व्यायाम बियाम त्याला चालव बिलवणं पवनी बिवणी टाकून आपण ती तयार केलाय, फेर बिर टाकून. सगळ्यात ह्यानं पण गाडी आणलेली आहे फेऱ्याला. आपल्या तर गोडा आहे मुळकांचा, त्यांनी गोडा देऊन त्या गोड्यावर पळवून फेरं बिरं टाकून त्याच्यावर लय कष्ट घेतलेला आहे. आता पळते म्हणजे त्याच्या अगोदर पोरांचं माझ्यापेक्षा बाकी त्यांचं लय कष्ट आहे.
एका दोघाचं
एक दोघाचं कोणाचं कष्ट नाही, आपण एक दोघं पण कोण मालक नाही त्याचं. आता जे शेठच्याच नावा पळते रिया जयेश पाटील सोनारपाडा आणि बाकी शिवा फॅन्स क्लब म्हणजे असं आमचं शिवन्या कंस्ट्रक्शन म्हणून सुरू गायकवाड नावानं गाडी पळते, म्हणजे रिया जयेश पाटील सोनारपाडा. त्यामुळे जे वासरू काय आपलं एकट्याचं नाही, ते वासरू आपलं म्हणजे सगळी त्याच्याबरोबर असते ती पोरं.
हम्म. हम्म.
आपण काय फक्त म्हणजे आहे हो, थोडक्यात नामदार आहे, पण त्याच्या माग कष्ट पण लय पोरांचा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्याच्या पोरांनी बरंच कष्ट घेतले, म्हणजे बेमाप कष्ट घेतले वासरावर.
आता वासरं असली तयार होत नाही ती, आणि ही वासरू तुम्ही सांगताय पोरांनी भरपूर कष्ट केलं, तर कोण कोण त्याचं सहकार्य किंवा काय काय कराय कोण कोण होतं?
विषय असा आहे की ह्याच्या मागं भरपूर मोठी टीम आहे.
हा.
हे एका दोघांचं किंवा दोघा चौघांचं नाव घ्यायला म्हणजे हे नाही, ह्याच्या मागं भरपूर चालवाय वेगळी पोरं असतात घरचे, त्याला पवणे घालायला वेगळे असतात किंवा मैदानाचं फेरं काढायला वेगळे जण असतात, हे प्रत्येक कामाला वेगळे जण आहेत.
हम्म हम्म. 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 हम्म.
हे सगळा साज आहे आमचा आणि सगळे निस्वार्थी पोरं आणि मनापासून त्याच्यावर प्रेम करतात, त्यामुळे ह्यो साज सगळा जमतोय आणि तो आज चमकतोय.
हम्म. आता कसं आहे माहित आहे का, जवान आता पिढी ह्यातले भरपूर आहे, तुम्ही पण जवान आहे. मैदानात मी रोज असतो, आता अनुभव एवढा आता वेगवेगळे येतात ना मैदानात, काय होते माहित आहे का, भरपूर पोरं येतात, वासरू घेऊन येतात, नियोजन काय होत नाही, पैरे भेटत नाही ती, काय काहींची वासरं पाळतात त्यांना पैरे भेटत नाही ती, वैतागत्यात, गटाला मार खात्यात, टेम्पोत भरत्यात, घरी जात्यात. असं भरपूर मैदानात आता बघायला भेटतंय. आणि आपल्याला असं वासरू लागलंय की जायला तिथं राहतंय, त्यामुळे तुम्ही आता एवढं वासरू तयार केलं म्हणजे काहीतरी त्याच्या मागं वेगळं काहीतरी नियोजन केलं असेलच की बाबा, कारण जायचं आणि फायनलला राहायचं म्हणजे त्यासाठी असं कधीतरीच होतंय की कमी असं वेळेत जास्त नाव करणार वासरू आपल्या दावणीला राहतंय.
असं नाही की आम्ही पण आधी गटाला मार खाल्लाय किंवा आम्ही पण थोडं थोडं शिकत गेलो, पण आम्ही हे केलं की बाकीच्यासारखं रोज उठून मैदान आहे ते तसलं नाही.
हम्म. हम्म.
आपल्या खोंडाची कॅपॅसिटी किती आहे, त्या मैदानात आपण राहील का, ह्या आधी त्याची तयारी करायची आणि मगच मैदानात घेऊन यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
असं नाही की बाबा उठलाय घेतलाय कचरा आणि भरलं गाडी, तसलं आमचं कधीच नसतं. आम्ही महिन्यात फक्त दोनदाच वासरू बाहेर काढतो, मग एखाद्यानं आम्हाला पैसे दिले तरी वासरू आम्ही बाहेर काढत नाही.
आपण लय मोठ्या पायऱ्यात पळत नाही.
आता तुम्ही सांगितलं महिन्यातनं दोनदाच, आता काय काय लोक 4 दिवसातनं काढतात, 2 दिवसातनं काढतात, आपलं महिन्यातनं दोनदा का काढायला लागतंय?
का तर त्याच्या शरीराला पण आराम भेटतो, त्याची पण पाहण्याची इच्छा होती आणि त्यानं ह्या गोष्टीमुळे त्यानं आजपर्यंत कधीच नाराज केलं नाही की तो मैदानात आलाय आणि पळाला नाही असं कधीच झालं नाही, आणि त्यामुळे आज त्याचं नाव आहे.
हम्म. हम्म. आता काय चाललंय, वासरू जर पळत असलं ना एखाद्याचं, वासरू मस्त पळते, पण वासराला 2 आणि 3 दिवसाला बाहेर काढतात.
नाही नाही नाही, त्याचं काय माहिती का, आता तुम्ही किती मोठी बायलं घालून तुम्ही एक नंबर करता, माझं हे वैयक्तिक मत आहे.
हम्म. हा.
पण जे शेट काय सांगते ती की आता आपण मोठ्या बैलात पाळू, ठीक आहे चला, आपण 4 मैदान सलग नंबर करू, हे करू ते करू, म्हणजे 15 दिवसात आपण नंबर करू, मस्त 3 गोलाल करू, 4 गोलाल करू, पण भविष्यात ती वासरू पाळायला पाहिजे ना हो.
हा. हम्म. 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 हम्म.
तुम्ही बघा की तुम्ही किती कधी आता बघा तुम्हाला सांगतो, बकासूर घ्या, बालमा घ्या, समजा ही सरजा घ्या.
हम्म. हम्म.
म्हणजे बघा, ही या वासरांनी तुम्ही आदत मध्ये नाव ऐकली नव्हती, पण आज बघा, आज या बैलांनी महाराष्ट्राला याड लावली आज की आज ती बैल एक नंबर मध्ये पाहिजेत. त्या बैलाचं तुम्ही कधी नाव ऐकलं का हो? म्हणजे आदत मध्ये कधी बैल पळत नव्हती.
नाही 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 नाही
आता मांगडी जाते सुंदर बघा, मग ठारायचा पळत होती, पण आपलं ती पण आणायची फिरायची, त्यामुळं आपलं पण त्यांच्याच पावला पाऊल ठेवून आपलं लय सारखं बाहेर नाही काढा त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आपण मापा टाकीतली बैल आणि त्याच्या स्पीडचीच बैल घालतोय आता.
हम्म.
लय वरचढ बैल घालून काय होते, परत वासर पळायची कमी देते. मग बघा तुम्ही दोन चार काय काय वासरायची की दोन चार माझ्या एवढी पळते ती आणि परत थांबते ती, तसं नाही झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा पण आपण अभ्यास केला की हे का होते का नाही, त्याच्यामुळं आपल्याला काय लय मोठ्या पायऱ्यात पण पळायला दुसऱ्यातनं वर गेलं की 100% आपण त्याला चांगले बैल घालू आणि 100% तिथनं पुढं चांगलं म्हणजे दाट पळू त्याला, आठवड्याला पळू, 8 दिवसाला पळू, पण आता नाही, आजच वयात नाही त्याला.
हम्म. हम्म. मित्रांनो, पहिल्यांदाच असं मला भेटलेत की सांगतात की वासराला मोठा पायरा घालायचा नाही का, तर त्यांनी चांगलं सांगितलं की आता नवीन लोक आहेत ना, काय करतात, वासरू पळतंय म्हणून त्याच्या या मोठ्या बैलासोबत घालतात, 4-5 मैदान काढतात, पण त्या वासराची खच्चीकरण होते. कारण त्याला जी पुढे उमेद असते चौशापणात पळायची किंवा सायदाती, ती त्याची तिथं कुठती आहे. आणि त्यांनी चांगलं सांगितलं की सगळं आता त्यांनी सांगितलं खुलून की का पळवत नाही, कारण काय, तर असं होतंय. त्यामुळं त्यांनी चांगला संदेश दिलाय. जे आहेत नवीन ह्या नादात त्यांची वासरं पळतात, त्यांनी पण असंच त्यांच्याकडे नियोजन केलं पाहिजे. तुमचं नियोजन लय परफेक्ट असला.
हो, नियोजन परफेक्ट असते, त्याच्यामुळे तर आपण आहे ना हो राहते.
हम्म.
मग आपल्याला काही इच्छा नाही आज पण आहे ना, आपण गट काढला का नाही, आपली काही इच्छा नाही आज बी आपल्या वासराने 1-2 करावा, करणाऱ्याला करू द्या.
हम्म. हम्म. हम्म.
आपण आज पण शेमीला मार खाऊ द्या, गटाला मार खाऊ द्या, आनंदानं घरी जाऊ.
असं
जी आदत मध्ये आपण जी लई नाव ऐकली मोठी मोठी, त्या थांबले त्याचं कारण ते आहे ना हो, पुन्हा छाती भरती काय होती आपल्या
हम्म. हम्म. हम्म.
भविष्य कमी.
काय वासराला तेवढं माणसं मालक मध्ये ते आमच्या वासराला स्पीड आहे तेवढं, आपल्याला तेवढं स्पीड नाही.
हम्म.
आपलं मापा टाकी त्याचा जीव आहे तेवढे त्याचं खरंच स्पीड चांगलं आहे.
हम्म. हम्म.
मग आपलं घरी जोकर पण आहे, त्याचं स्पीड जेवढं आदत पाहिजे जेवढं स्पीड पाहिजे तेवढंच आहे.
हम्म.
आता काका काय लगेच एक नंबर करायचा आणि ओपनला काढून मी एकच करेन दोन, काय त्याचं काय करायचं आहे, आपल्याला भविष्य आहे.
हम्म. हम्म.
आपल्याला वर्ष आता सोन्या मोठा सोन्या बघा किती वर्ष पोहते आज बैला तो 19 वर्ष बैल झाले, पण बैल आज पोहते ना हो.
हम्म. हम्म. हम्म.
मला सांगा 19 वर्षाचा बैल आता कुठला बैल मला सांगा मैदानात येतोय, त्या बैलाचं नाव सांगा मी टांग खालनं जाईल.
आता सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे सोन्याचा काय वादच नाही, कारण एखादं लहान मुलगा म्हणलं तरी सोन्या म्हणले की सगळे वेळा येतात. जास्तीत जास्त वयापर्यंत पळणारा टिकून सोन्याचा एकमेव बैल राहिला आतापर्यंत. आता त्याचं कुठलं कुठलं फायनल आतापर्यंत झालं?
कोरेगाव झाला 2 वेळा, रामोसवाडी आपल्या भागात पण झाले, आणि आज आणले.
हम्म. हम्म.
म्हणजे आता तर आताशी आपण त्याला हाणाय चालू केले वासरू, हा. आणि कमी वयात मोरीनी मैदान घेतलं पेडगावला. सगळ्यात कमी वय पहिल्याच मैदान त्यांना गट काढला. परत आपण वासरू हाणाय नाही घ्यायचा निर्णय, पोरं म्हणले हाणू नका, थांबवलं. परत वासरू थांबवलं, परत काढलं. ओपनच्या मैदानात पण गट काढला त्याने. पण आपण लय त्याला निवांत असते आपलं काम, काय गडबड नाही, त्यामुळे वासरू बी नाराज करत नाही. वासरू आपण 100% हाणू ही दोन्ही पण वासरू, पण दुसऱ्यातनं पुढं त्याचं नियोजन, त्याला स्पीडची बैल घालू. आम्हाला आता पण भीती वाटते की स्पीडचा बैल घातला समजा आपण एक केला म्हणजे छाती भीती भरली काय झालं, कळून येत नाही ना माणसांना.
आता तो कुठल्या दोन्ही बी खांदी पळतो का?
हा, दोन्ही खांदी, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
उजवीला डावीला.
दोन्ही खांदी, उजवी डावीला दोन्ही खांदी पोहतो.
उजवीला डावीला कसंही झोपा कधी.
आता अशा वासर आहे ना दोन्ही साईडला पळणारे कमी बघायला भेटते तो.
आपण नाही नाही त्याला आपण आपलं कधी कोणाला विचारायचं नाही कुठल्या खांदी पळते वासरू, म्हणजे दोन्ही पहिल्यापासून दोन्ही खांदी सांगतो.
आमचे दोन्ही सगळीच आमचे दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे. आता काय काय लोक काय करतात, एकच खांद स्पीड लागते म्हणून त्याच खांद्याला पळावतात, तर तसं केलं पाहिजे का?
एक खांद पकडून काय होते, घोटाळा होतो परत. नाही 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 उलट तुम्हाला माहिती आहे का, दोन मैदान जर दोन फेर
नाही,
हम्म
उजवीनं काढलं ना, तिसरा फेरा डावीनं काढला ना तर ते तिसऱ्या फेरा जास्त स्पीड असते.
हम्म हम्म
कधी पण लक्षात ठेवा. काय काय वेळेस काय होतं, एका उडीचा प्रॉब्लेम राहतो खालनं, पण तेवढी जरी उडी जरी क्लिअर कव्हर झाली नाही पुढं गती त्याला वेगळी लागते.
हम्म हम्म
आम्ही असं कधीच करत नाही की एकच खांदी पोहतो. त्या साईडला पण बघा तुम्ही, त्याचा पहिले नंबर आहे ती म्हणजे दोन्ही खांदी आता पण येईल असं, ह्याच खांद्या आणावं त्याच खांद्या आणावं असं नाही.
हम्म
जी साईड येईल जशी सिच्युएशन राहील खाली बघून कुठली गाडी चांगली आहे, ते वासरू गाडी उतरले जोरात.
हम्म.
टॉप मध्ये तो माग नाही सर.
चांगली गाडी शेजारची कधी पास
आम्ही उलट म्हणतो जेवढे आम्हाला टॉप गाडी शेजारी तेवढं आम्ही बिंदास राहतो की आम्हाला ह्याची गॅरंटी आहे की ह्यो गाडी सोडणार नाही.
आता तुम्ही एकदम त्याची गॅरंटी देताय म्हणजे काहीतरी तुम्ही त्याचं असं बघितलंच असेल लहानपणापासून.
हो, फुल गॅरंटी त्याची, आपल्याला फुल कॉन्फिडन्स आहे त्याच्यावर.
हा, तयारी तुम्ही भरपूर घेतली त्याच्यामध्ये.
त्या दिवशी पण यांना सांगितलं की त्या
व्यायाम असतो त्याला
तयारीशिवाय आम्ही येतच नाही मैदान.
हा
15 दिवस व्यायाम,
15 दिवस व्यायाम, त्याचा मूड असला तर मैदान, नाही तर आपलं घरी
हा
नाही तर आपलं घरी
2 टप जास्त टाकायचं आणि
हा.
खा म्हणायचं निवांत राहा.
खाणे बस म्हणा.
आता तुम्ही सांगितलं मूड असला तर नक्की आता वासरांचा मूड कसा हो, तुम्ही काय बघता का मूड आहे किंवा मूड नाही?
सकाळी जेव्हा आपण वासरू करतो नाही बघा, म्हणजे त्या दिवशी मैदानात आपल्याला मैदानावर काढायचे, आपण आदल्या दिवशी नाही का 2 दिवस आपण चालून आणतो वासरू, म्हणजे लांब जरी बघितलं ना वासराचं कान कधी पण बघा, म्हणजे वासरू कान उभंच करतं, उकरा उकरी करतं, धिंगाणा करतं, मस्ती करतं, आम्हाला मोड आहे.
हम्म हम्म हा. हम्म
पण आलं जर आपण याच्या आजारी असलो वासरू पळायचं म्हणून असला ना, वासरू येणार आपलं मान खाली घालून आपलं गप असणार नाही का.
हम्म हम्म
आणि ज्या दिवशी त्याला आपण करतो का नाही, म्हणजे दुसला का नाही आणि गुलाल केला का नाही, ती मस्ती चालू करा करतो वासरू.
हम्म हम्म
कधी पण बघा तुम्ही कुठलाही कोणाचा बैल असू द्या, त्याला कळतंय की आज आहे का आपल्याला पळायचं नाही का, पळायचं आहे 100%. त्याच्यामुळं कधी वासरू एका दिवशी आजारी असलं तरी पळवू नाही, त्यामुळे अजून आजार वाढत जाते ती.
हम्म. आता आपल्या दावणीला उगवता स्टार म्हटलं जाईल त्याला तरी चालेल, कारण उगवता तारा आहे तो दिसतोय. काय सांगचाल आता त्याच? कारण त्याचं भविष्य दिसतंय आत्ताच.
हो, 100% त्याचं भविष्य आता नाही, पण तुम्हाला दुसऱ्या वयात 100% भविष्य तुम्हाला उज्ज्वल, म्हणजे त्याला आपण एक नंबर मध्येच पळवू दुसऱ्या वयात. आता आदत म्हणजे आपल्याला त्याला काय लय हाणायचं नाही आता. आता पावसाळा चालू झाला की आपण 4 महिने तर आपण त्याला काय बाहेरच काढणार नाही. बाहेर म्हणजे काय होतं, वासरू घासा बिसाला की घाबरतं. त्याचा पाय बी घासला मग ती त्या डोक्यात राहतं ना आयला ती, त्यामुळे थांबते ती वासरू, पळत नाही. त्याच्यामुळं आता काय भविष्यात त्याला थोडं थांबून मग नंतर बाहेर काढायचं त्याला.
तुम्ही आता सांगितलं तसंच भविष्य उज्ज्वल राहील त्याचं, या शुभेच्छा करतो तुम्हाला. तुम्ही चांगली माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.